तर नमस्कार सगळ्यांना. आज मी मार्केटला गेलेली आणि मार्केटला गेले म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आपण. कालचा तर व्हिडिओ बघितलाच माझा तुम्ही पालक पनीरचा. तर उद्या भोगी आहे ना, त्यासाठी मी भरपूर भाज्या आणल्यात. तर भाज्यांचा व्हिडिओ करायचा म्हटलं घेवडा आणला आहे. आणि काल आज बाजार ना खूप महाग होता, त्यामुळे घेवड्याची शेंगा आहेत तीसला मला अर्धा किलो भेटल्या. आणि हा शेवगा आहे, शेवग्याची भाजी खूप आवडते आमच्या घरी. आणि ना हे आपण मोडायच्या असते घेवडा शेंगा, त्याला बीन्स वगैरे म्हणतात त्याला, हे बी मला तीसला अर्धाच भेटलं, त्यामुळे मी एक किलो आणलं. भोगीसाठी भरपूर काय काय लागणार आहे आपल्याला, भाज्या ह्या सगळ्या लागणार आहेत. जशी गाजर आणले आहे ना, वांगी वांगी पण होती महागच होती आणि कुठे असतील ह्याच्यामध्येच अडकलेत हे वांगी, वांगी पण एक पावच आणली. त्याच्यानंतर सगळ्यात महाग म्हणजे ना हा पावटा होता आणि पावट्याचं जास्त महत्त्व असतं ना भोगीला, पन्नास रुपये पाव भेटला तर घेतला. मग काय करणार, उद्या आपल्याला भोगी आहे ना. अद्रक घेतलं, टमाटर, पत्ताकोबी आहे ना, पेरू पण खूप छान भेटले मला बाजारात. आणि वाटाणा पन्नास रुपये किलो भेटला. आणि हे तर ना हरभरा लागतात ना आपल्याला, भाजीला पण लागतात आणि परवा आपल्या संक्रांत असते ना तेव्हा पण लागतात ह्या. तर हे तिळगुळ पण आणलेत मी मार्केटवरूनच, म्हटलं आता परत बाहेर जाता भे येईल ना येईल है ना. तर तिळगुळ पण दहा रुपयाचे आणले. त्याच्यानंतर ही बोरं, ही बोरं पण आपल्याला लागणार, कसं छोटी छोटी असतात, वंशाला लागतात, पण मार्केटला भेटलीच नाही त्यामुळे हे. आणि हे ना कणसं आहेत ना, ह्याचं पण खूप महत्त्व असतं. हे दहाला दोन भेटलं. तर आता आपण गावी राहत नाही त्यामुळे विकतच आणायला लागलं मला. तर भाजीपाला भरपूर आणला, शिमला मिरची वगैरे सगळं, वाटाणा. आणि येता येता सुहानीसाठी ना म्हणजे पप्पांनी कचोरी घेतली, आज संडे स्पेशल तिला आवडते म्हणून. आणि कचोरी आणि तिची फेवरेट, एकदम फेवरेट ना कुठे गेली कुल्फी. <laughs> तर हे सगळ्या भाज्या मार्केटला गेलो, मस्त एन्जॉय केली. आजचा माझा हा भाजीपाल्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आहे ना. तर व्हिडिओला लाईक करा आहे ना, जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा तुम्ही, इग्नोर करू नका, नवीनच व्हिडिओ बनवते मी. तर आज आपण इथंच थांबूया, बाय बाय.